बघा जत मध्ये डॉक्टर अळली साहेब आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि गेले तीस पस्तीस ते ले ले वर्ष ते भाजपचं प्रामाणिकपणे काम करतायत शहरामध्ये अत्यंत वेल एज्युकेटेड तरुण चेहरे आम्ही नगरसेवक पदासाठी उभा केलेले आहेत शहरामध्ये गेल्या वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही काम केलंय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी माझ्या विधानसभेला सभा घेतली होती आणि त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी क्रमांकाचा विधानसभा मतदारसंघ आहे दुसऱ्यांसाठी परंतु माझ्यासाठी नंबर चा आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला काम पण दिलं चार महिन्यात आरटीओ कार्यालय दिलंय फिफ्टी नाईन जात आता ते कार्यालय आता वेगवेगळे प्रकल्प दिलेत पुरवठ्याची योजना माग एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना देवाभावानी एकनाथ शिंदे साहेबांनी दिले त्याचं काम आता सत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे आम्ही आता पुण्यशुलोक अहिल्या देवींच्या जयंतीच्या निमित्तानं एक प्राणी संग्रहालयाचा प्रस्ताव दिला तो राज्य सरकारनं मान्य केलेला आहे तो आता केंद्राकडे जाईल तर असे अनेक चांगले विषय आता शहरामध्ये जी सार्वजनिक वापराची लाईट आहे त्याला अठरा लाख रुपये बिल येतं आम्ही सरकार केली की आता आम्हाला एवढे पैसे भरणं शक्य होत नाही आणि म्हणून साडेपाच कोटी रुपयाचा शहरातल्या विजेसाठीचा सोलार प्रोजेक्ट सरकारनं मंजूर केलेला आहे अडीचशे कोटीची गुयाळ गटार योजना प्रस्तावित आहे दीडशे कोटीची रस्त्याची योजना प्रस्तावित आहे तर आम्ही विकासावरती निवडणूक लढवतोय आणि शहरातील लोक आमच्या बाजूला आहे आमदार तुमच्या समोर आहेत आणि महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारवर तुम्ही नेहमीच टीका करताय पण या जत नगर परिषदेच्या निवडणुकीत तुमच्या समोर राष्ट्रवादी पक्ष नाही आहे उलट राष्ट्रवादी अजित पवार गट आहे काय झालंय राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील हे पूर्ण लक्ष देऊन जतला होते मला चारपाल दौरे त्यांचे जतन झाले त्यांचं म्हणणं होतं गोपीचंद पवार इतर राजकारणाचं संपून टाका आता त्यांची तुतारीच इथून संपून गेली गायब झाली त्यांची माणसं सुद्धा त्यांच्याला थांबली नाहीत अशी परिस्थिती आहे आता आमची लढत आमच्या मित्र पक्षामध्येच आहेत मला काही त्यांच्यावर टीका टिप्पणी करायची नाही आम्ही लोकांच्या चाललो आहे आमच्या बघा सगळ्या बैठका घोंगडी बैठका आमच्या सुरू आहेत लोकांचा खूप रिस्पॉन्स आहे महिला भगिनींचा खूप चांगला रिस्पॉन्स आमच्या पॅनेलला आहे आणि डॉक्टर आर्डी साहेबांचं गेल्या अनेक वर्षाचं काम आहे आमच्या सहकाऱ्यांचं काम आहे या कामावरती आणि भारतीय जनता पार्टीच्या विश्वासावरती लोक आम्हाला नक्की निवडून देतील तेवीसच्या तेवीस जागा नगरसेवकाच्या आणि नगराध्यक्ष पदाची शीट आमची मोठ्या फरकाने निवडून येईल दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल